हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवते. मला माहिती आहे तुम्ही माझे मोठे व्लॉग खूप जास्त मिस केलेत आणि भरपूर कमेंट आलेत की मिनी व्लॉगमध्ये ते फील येत नाही जे मोठा व्लॉग बघण्यामध्ये फील येतं. तर इथून पुढचे काही दिवस तुम्हाला मोठे व्लॉग बघायला मिळणार आहेत आणि ते पण स्पेशल मिळणार आहेत, कारण की आम्ही चाललेलो आहोत कुठंतरी ट्रिपसाठी. आणि जसं की मी मागे एकदा तुम्हाला बोलले होते की ह्यांच्या कंपनी थ्रू अचिव्हमेंटची ट्रिप आम्हाला भेटणार आहे, तर त्यांनी अचीव केली आहे. सो ती ट्रिप आहे आणि कुठं आहे काय आहे तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आत्ता आम्ही घरातून निघतोय. आता पहिल्यांदा आम्हाला पुण्याला जायचं आहे आणि तिथून फ्लाईट असणार आहे. ती सगळी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण आत्ता जस्ट आम्ही घरातून निघतोय आणि मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण ते फर्स्ट टाईमच अशा ठिकाणी जात आणि फर्स्ट टाईम फ्लाईटची ट्रॅव्हल करणार आहे, त्याच्यामुळं ते पण खूप एक्सायटिंग असणार आहे. तर आता आहो मी, मम्मी, रियांश वगैरे आम्ही सगळीच चाललो आहे पुण्याला. बॅगा वगैरे पुढे गेलेल्या आहेतच. आणि आता चला, उशीर होतोय, मी पण जाऊन गाडीत बसते आणि मग तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगते. सो स्टे कनेक्टेड, सगळे ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा तुम्ही पण माझ्यासोबत. सो चलो, स्टे कनेक्टेड. हे आमचे सुपुत्र बॅग घेऊन बाहेर लागल्यात पळायला. तुझं हे घाल की न्यू वालं मामाने घेतलेलं सँडल. इकडे एक बॅग आणि इकडं आहो पाण्याची बॉटल भरतायत. शूज बीज नवीन घालून टकाटकमध्ये शूज घालून आत आलायसा, नवीन आहे म्हणून काय झालं? हा, बॅगा घेऊन बाहेर पडला एकदाच फायनली. बा इकडे या. आता आम्ही चाललोय पुण्याला. सगळा सफेद चांगला रस्ता केलाय, त्यामुळं डोळ्यात धुळा जातोय म्हणून आम्ही काचा लावल्यात असं तो म्हणलेलं आहे. <laughs> अनएक्सपेक्टेड काय बोललं आणि काय नाही. पहिला स्टॉप आमचा झालेला आहे ते म्हणजे अमृतनगरवरती CNG टाकण्यासाठी आणि मग नॉनस्टॉप जायचं असं म्हणतोय. बघू आता कुठंतरी काय थांबलो तर. हॉर्स आहे इथं, हॉर्स रियांश टेम्पोमध्ये द्या. बघितलास? नाचा की. आहा. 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 झोपून आता उठून सरळ झालाय नाचायला.
रेंशो, strawberryचं शेत आहे. रियांशला आमच्या खायची होती स्ट्रॉबेरी आणि रोडला टोल नाक्याच्या इथं घ्यायची राहिली, म्हणजे आम्ही घेत होतो तोपर्यंत गाड्या पुढे गेल्या, त्याच्यामुळे मग राहिली आणि तो रडायला लागला स्ट्रॉबेरी पाहिजे. त्याच्यामुळे मग आम्ही ऑन the way इथं स्ट्रॉबेरीचं फार्म आहे, इकडं काकडी आहे आणि तिकडं पुढं स्ट्रॉबेरीचं फार्म आहे आणि इथं लिहिले ताजी फ्रेश स्ट्रॉबेरी मिळेल. त्याच्यामुळे मग आम्ही इथं घ्यायला थांबलोय आणि तिथं एक जणांना विचारलं, ते बोलले की खूप छान स्ट्रॉबेरी आहे, आताच घेऊन आलो, घ्यायला जावा. त्यामुळे मग आता आम्ही आलो इथे, तुम्हाला दाखवते पुढे. एकच घ्या. कशी आहे?
250 रुपये किलो.
एवढी 1 किलो घ्यायची आपल्याला, एवढी कशाला?
अर्धा किलो.
मस्त आहे, मोठी मोठी. आत्ताच काढलंय का आजच?
आम्हाला एखादं तर खायला तर द्या.
स्ट्रॉबेरी दाखवा. छान आहे का? फायनली आमचा स्टॉप झाला इकडे, आराम नेहमीचं ठिकाण आमचं. आता आलोय, जरा काहीतरी पेटपूजा करूया आणि मग पुढची जर्नी करूया. अरे या झेब्रा बघितलास काय? कुठेही बसू शकताय. पावभाजी घेतली ना? इकडे माझी पावभाजी, रियांश, मम्मी त्यांचा डोसा. तुमचं काय आहे? गेलायस की मागच्या वेळी आपण एकदा आलेलो तेव्हा आपण ह्यातनं गेलो होतो की. खंबाटकी बोगदा. आलो. हॅलो, घे. वाव, मस्त ना? छान छान ना? किती मस्त.
संपला का नाही अजून? संपला का नाही? अरे बापरे, अजून लईच मोठा आहे वाटतं. झाला झाला, संपला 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 संपला. छान होता रियांश.
मस्तच.
लोकेशन सांगून तर ठेवलं.
इथनात ना.
काय ट्रॅफिक आहे, काय ट्रॅफिक काय ना आता.
इथनात काय?
होय.
हो मम्मा, हो.
ग्रँड बे दिसते. Destination is here.
तेवढं बाई जाता सांगून गेली काय बाई.
<laughs> मोबाईल डेड व्हायच्या आधी गुगलवाले आंटी सांगून गेली, your destination is here.
अरे.
बाळा. नाही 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 नाही.
सुकं वडा काहीतरी पाहिजे होतं.
शुभ, तिथं पळी आहे तिथे.
येणार नाहीस तू? खाणार नाहीस?
इकडे नाही.
तू जेवणार नाहीस? मग?
तुलाच नाही.
तुझ्या इकडे इकडे इकडे. अरे, तुला काय दिले बघ, तुला काय दिले बघ, टंगड.
ते एक्स्ट्रा असेल ते फ्रीज मध्ये ठेव. बाळामध्ये.